ओम काळेश्वरी. नमस्कार मित्रांनो, मी GURUVARY UMESHPAPPA TAGUNDE, राहणार पुणे, वारजे माळवाडी. आज मी तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर एखादी व्यक्ती किंवा तुमच्या आजूबाजूला नातेसंबंधामध्ये जर एखादी व्यक्ती व्यसन करते, दारू पिते आणि बरंचसं आपण दारू सोडायची आता औषधं भेटतात, त्या औषधं देऊन किंवा घरातल्यांनी लहान मोठ्यांनी समजून सांगून पण ती व्यक्ती व्यसनापासून दूर होत नाही, तर अशा वेळेस काय करायचं आहे? तर पहा, एक साधा सोपा मी तुम्हाला उपाय सांगत आहे. हा उपाय तुम्ही घरगुती आहे आणि कमी खर्चात अगदी 100-200 रुपयात होण्याचा हा उपाय आहे. हा उपाय तुम्ही करून पहा. हा उपाय केल्यावरती त्या व्यक्तीमध्ये खूप असा बदल घडून येईल. तर आपल्याला काय करायचे आहे, 11 शनिवार व 7 अमावस्याला हा उपाय करायचा आहे. हा उपाय तुम्ही संध्याकाळी तिन्ही सांजेला करायचा आहे. संध्याकाळी 6 ते 7-8 वाजेपर्यंत करायचा आहे. आणि जर त्या व्यक्तीला जर 6, 7, 8च्या दरम्यान वेळ नसेल उतरून घेण्यासाठी, तर तुम्ही रात्री 12 वाजेपर्यंत कधी हा उपाय केला तरी चालेल. तर काय करायचे, एक पत्रावळी घ्यायची, या जुन्या पत्रावळ्या असायच्या पानाच्या, ती पानाची पत्रावळी घ्यायची. त्या पत्रावळीवरती एक वाटी आळणी भात, तो भात बिगर मिठाचा करायचा आहे. भात शिजवताना त्यामध्ये मीठ घालायचं नाही. एक वाटी आळणी भात, दही, गुलाल, राळ एकत्र करून घ्यायचंय आणि त्या पत्रावळीवरती सगळं एकत्र घेऊन पसरवायचं आहे. त्याच्यावरती थोडी मिक्स मिठाई ठेवायची आहे. मिक्स मिठाई ठेवून त्यावरती त्यानंतर एक नागिनीचं पान घ्यायचं आहे. जसं हे नागिनीचं पान आहे, अशा पद्धतीचं एक देठाचं नागिनीचं पान घ्यायचंय. तर पान घेऊन त्या पानावरती लाल कॅचपेननी त्या व्यक्तीचं नाव लिहायचंय आणि ही व्यक्ती दारूपासून वंचित होऊ दे, त्या व्यक्तीने दारू प्यायचं बंद होऊ दे, असं आपण त्या पानावरती लिहायचं आहे आणि ते पान त्या दहीभातावर ठेवायचं आहे. त्यानंतर त्यावर थोडा कापूर पेटवायचा आहे आणि त्या व्यक्तीच्या समोरून 7 वेळा आणि मागून 7 वेळा उतरायचं आहे. समोरून मागून 7-7 वेळा उतरून आपण उतरवताना जवळपास पुढं म्हसोबाचं मंदिर असन, त्या म्हसोबाचं जे नावाने तो म्हसोबा प्रसिद्ध आहे ते तसं नाव घ्यायचंय आणि नाव घेऊन समोरून 7 वेळा मागून 7 वेळा उतरा आणि त्या म्हसोबाच्या मंदिरात न्यायचं आहे. तर मंदिराच्या आतमध्ये न्यायचं नाही, मंदिराच्या बाहेर उमऱ्याला ते टेकवायचं आहे. उमऱ्याला टेकून ते वाहत्या पाण्यामध्ये सोडायचं आहे. हा असा साधा सोपा उपाय तुम्ही घरगुती करून पहा. हे केल्याने त्याला काय जास्त खर्च नाही, 200-300 रुपयाचा, 200 रुपयापर्यंत खर्च होईल. जर हे करून एखादी व्यक्ती व्यसनापासून अलिप्त झाली तर तुमच्या कुटुंबामध्ये त्याचा फायदा होईल. तर हा साधा सोपा उपाय तुम्ही करून पहा आणि कमेंटमध्ये मला तुमच्या प्रतिक्रिया नक्की सांगा. ओम काळेश्वरी.